रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आज जाहिराती पाहिल्या जाहिरातीवरून कळलं की महाराष्ट्रामध्ये एक सरकार आलेलं आहे चोर आणि लफंग्यांचं त्यांना दोन वर्ष पूर्ण झाली ही दोन वर्ष म्हणजे फसवणुकीची दोन वर्ष आहे बेमान बेमान पद्धतीने सरकार स्थापन केलं घटनाबाह्य पद्धतीने सरकार स्थापन केलं नरेंद्र मोदी अमित शहा यांनी त्या घटनाबाह्य सरकारला ताकद दिली विधानसभेचे अध्यक्ष जे तटस्थ असतात त्यांनी पक्षपाती निर्णय देऊन हे सरकार वाचवलं आम्ही जे म्हणत होतो या संविधान धोक्यात आहे या संविधान धोक्यात आहे यांच्या हातामध्ये संविधानाची हत्या होते नरेंद्र मोदी अमित शाह देवेंद्र फडणवीस राहुल नार्वेकर याच ज्वलंत उदाहरण म्हणजे महाराष्ट्रातील सरकार राज्यपालांनी अत्यंत घटनाबाह्य पद्धतीनं बहुमत चाचणी घेण्याचं फरमान सोडलं हे सरकार बनवताना पंतप्रधान गृहमंत्री राज्यपाल न्यायालय विधानसभा अध्यक्ष या प्रत्येक प्रत्येकानं बेकायदेशीर आणि घटनाबाह्य असंवैधानिक अनकॉन्स्टिट्युशनल अशा प्रकारची कृती केली आणि त्यातून हे बेकायदेशीर सरकार जन्माला आलं आणि ते बेकायदेशीर पद्धतीनं ऑक्सिजनवर टिकवले त्याच्यामुळे हे सरकार जे आहे हे फसवणुकीतून निर्माण झालेलं सरकार महाराष्ट्र राज्याच्या छाताडावर बसलेलं आहे आणि त्याची त्याच आता हे आहे आयुष्य हे अजून दोन किंवा तीन महिन्याचं आहे लोकसभा निवडणुकीमध्ये या सरकारला लोकांनी लाचल नाकारलं आणि विधानसभा निवडणुकीत सुद्धा या सरकारचा दारुण पराभव होईल आता त्यांचं म्हणणं आहे की आम्ही उठाव केलेला आहे त्यामुळे हा शिवसेना आहे की मिंधे काय म्हणतात त्याच्यावरती जग चालत नाही कसला उठाव त्यांचा चोरांचा उठाव दरोडेखाऱ्यांचा उठाव असं कधी होतं का तुमच्यात हिंमत होती तर तुम्ही स्वतःचा पक्ष स्थापन करून स्वतःच्या चिन्हावर निवडणुका लढायला हव्या लोकसभा निवडणुकीत मिंध्यांनी जिथे जिथे ते उभे राहिले तिथे लाखो मत विकत घेण्याचा प्रयत्न केला हेलिकॉप्टर मधून कसे पैसे उतरत होते आपण पाहिलंय मिंधे मुख्यमंत्री अनेक मतदारसंघात चार चार दिवस जाऊन हॉटेलच्या रूम मध्ये बसून कसे पैसे वाटत होते हे आपण पाहिलंय त्याच्यामुळे उठाव कसे हा पैशांचा उठाव होता आणि हा बेमानीचा उठाव होता अनेक सवलती त्यांनी दिल्या बघा सरकारी जनतेच्या पैशाने लोकांना भुलवण्याचा आणि मत विकत घेण्याचा प्रयत्न आहे लोकसभा निवडणुकीमध्ये थेट लोकांना मतदारांपर्यंत पैसे पोचवून मत विकत घ्यायचा प्रयत्न केला या विधानसभा निवडणुका निवडणुकीआधी जनतेच्या पैशातून जनतेच्या पैशातून मत विकत घेण्याचा हा थेट प्रयत्न हि लाच काय म्हटलं फोटोग्राफर उत्तम फोटोग्राफर असला की महाराष्ट्राचे चित्र उत्तम काढलं जात आणि त्याने ते चित्र काढलेलं आहे आणि ते चित्र इतकं विदारक आहे महाराष्ट्राचं आणि म्हणून लोकसभेत तुमचा पराभव झाला त्याच्यामुळे त्यांना अडचण होणारच अड़चण हो रहा देवेंद्र फिर महाराष्ट्र दखल पत्र इतक जयंत ने कहा इसलिए वो तो है ना वो तो है जनता का पैसा है स्टेट का पैसा है चुनाव के मद्देनजर चुनाव विधानसभा का आप अभी से खैरात बांट रहे हो चुनाव के लिए लोकसभा में अपने मतदाताओं को थेट स्ट्रेट मनी दिया घर घर में जाकर पैसा बांटा और इस बार आप शुरुआत की है जनता की तिजोरी का पैसा खैरात जैसे बांटने का ये तो ठीक है संजय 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 जहां जेडीयू के प्रेसिडेंट को नियुक्त किया है अच्छी बात है ना उनके पार्टी का सवाल है मैं क्या बोलूं सर उनकी सोच बीजेपी की आरएसएस से लोली आयो कौन किस तरीके से आपको लगता है कि सर अध्यक्ष बने थे। थे। थे नीतीश कुमार थे थे अब नीतीश कुमार वो पहले वाले नीतीश कुमार नहीं रहे बचाने के लिए कभी जेल में गए थे संघर्ष करते थे जयप्रकाश नारायण के बहुत करीबी रहे थे अब नीतीश कुमार की तबियत उनकी हे उनकी मानसिकता बहुत ही खराब है अगर वो उनकी तबीयत ठीक रहती तो मोदी जी के साथ नहीं जाते और उनके लोगों ने उनको घेर लिया है उनको गुमराह किया है और मोदी और शाहजी उनका गैर इस्तेमाल कर रहे हैं वो मत दो वर्षा मिंदे सरकार ने, पुरावा है ना जे सरकार फसवणुकीतून आल आणि हे सरकार कर्जबाजारी राज्य ज्यांनी बनवलं महाराष्ट्रातला उद्योग गुजरात मध्ये जाऊ दिला ते आज आपल्या दोन वर्षाच्या वर्षपूर्तीचं ढोल वाजवतायत हे या राज्याचं दुर्दैव आहे आणि पाहू ना चला थँक्यू